देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, तीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. तोंडावर तिरस्कार करणारी लोक परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक जास्त घातक असतात. काही गोष्टी घर सोडून द्यायच्या असतात, सगळ्या धरून ठेवल्या की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाही. कल्पनाशक्ती तरल असली तरी धडाडी असली म्हणजे आयुष्य चाळीसीला थांबत नाही. सुख कधी संपत नाहीत, ती नित्य नवी उगवतात. सुकलेल्या फुलांना टाकण्याचं फक्त धैर्य आपल्याजवळ हवं. नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येतात. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येतो. मानवी नात्यात जर सर्वात मोठा शत्रू कुणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. आपले दुःख मोजके एका टक्का माणसांजवळच व्यक्त करा, कारण पन्नास टक्के लोकांना काही पर्वा नसते आणि एकोणपन्नास टक्के लोकांना तुम्ही अडचणीत आहेत याचा आनंद असतो. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. साधं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथेच सोडावं. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं. शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात, असे ध्येय ठेवा. तुमच्या पूर्ण आयुष्यात तुमच्या प्रत्येक चुकीला माफ करणारे, तुमच्या आनंदासाठी स्वतःचा आनंद त्यागणारे, तुम्ही त्यांना कितीही दुखवलं तरी तुम्ही सुखीच राहावं असं ज्यांना वाटतं ते फक्त आणि फक्त आपले आई वडील असतात. जगातील सर्वात सुंदर आणि मुक्त असलेलं एकमेव नातं म्हणजे मैत्री, ज्याला कोणतीही बंधन नसतात. म्हणून निस्वार्थ मैत्री करा आणि मैत्रीच्या सुंदर नात्याला जपा, तरच जगणं अधिक सुंदर होईल.
मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे. लोकांना तुमच्यापेक्षा दुसऱ्याकडून जास्त फायदा दिसला की तुमचे महत्त्व त्यांच्या लेखी कमी होते. लोकांकडून दिले जाणारे महत्त्व जास्त गांभीर्याने घेऊ नका. आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा. संस्कारांच्या तालमीत शिकलेले डाव माणसांना जीवनात कधीच हरू देत नाही. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिले पाहिजे. शरीराचे सगळे अवयव धडकाधड असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. मनातील माणसं आणि पायातील बुटं जर इजा करत असतील तर समजून जा, ते आपल्या मापाचे राहिले नाहीत.